श्री swamisamarth. येत्या 24 तारखेला आषाढी अमावस्या आहे. यालाच आपण दर्श अमावस्या किंवा गतहरी अमावस्या असे देखील म्हणतो. या दिवशी आपण दीपपूजन सुद्धा करतो. आणखीन या दिवशीच गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. जेव्हा pushyanakshatra हे गुरुवारी येते त्याला आपण गुरुपुष्यामृत योग असे म्हणतो. 2025 मधला हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. या नक्षत्रावर आपल्या गुरूंची, देवतांची पूजा पाठ, अर्चा, नामस्मरण असे बरेच काही केले जाते. कारण या नक्षत्रावरती जे काही आपण आध्यात्मिक कार्य करतो किंवा दानधर्म करतो त्याचे फल आपल्याला लाखपटीने भेटत असते. त्यामुळे या नक्षत्रावरती विशेष म्हणजे लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपा व्हावी म्हणून बरेच जण लक्ष्मी मातेची seva करतात. या नक्षत्रावर केलेले पूजा पाठ, दानधर्म याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच या नक्षत्रावरती सोने, चांदी, जमीन अशा बरेच काही वस्तू खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण या नक्षत्रावरती जे काही आपण खरेदी करतो ते आपल्याला कधी आपल्यावरती विकण्याची वेळ येत नाही, ते वाढत जाते. त्यामुळे या नक्षत्रावरती बरेच जण सोने खरेदी करतात. ज्यांना या नक्षत्रावरती सोने खरेदी जमत नसेल त्यांच्यासाठी आज आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी एक प्रभावी अशी seva बघणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ही seva केल्याने आपले दुःख दारिद्र्य दूर होऊन आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य लाभते आणि धनसंपदा यामध्ये सुद्धा वृद्धी होते. ही seva फक्त गुरुपुष्यामृत योगावरतीच सुरू करता येते, इतर वेळी करता येत नाही. गुरुपुष्यामृत योग हा 24 जुलै रोजी गुरुवारी सायंकाळी 4:43 सुरू होत आहे, तर उत्तर रात्री म्हणजे पहाटे 6:15 पर्यंत आहे. जेव्हा सायंकाळी 4:43 होतील त्याच्या पुढूनच ही seva तुम्हाला करता येईल, त्याच्या अगोदर ही seva करता येणार नाही. या सेवेची सुरुवात फक्त 4:45 पासूनच सुरू, त्याच्या पुढेच करता येईल तुम्हाला. ही seva करण्यासाठी तुम्हाला एक चांदीचे निरांजन लागेल आणि गाईचे शुद्ध तूप लागेल. चांदीचे निरंजन नसेल तर तुम्ही तांब्याचे, पितळचे किंवा स्टीलचेही वापरू शकता आणि किंवा कोणत्याही धातूचे नसेल तर तुम्ही मातीची पंतीसुद्धा वापरू शकता. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो.
ही सेवा ज्या दिवशी pushyanakshatra चालू होईल म्हणजे 4:43 जेव्हा होतील त्याच्या पुढून आपण ही सेवेला सुरुवात करू. त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला एक चांदीचे निरंजन किंवा तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी एकच फुलवात लावायची आणि त्यामध्ये तूप घालून तो निरंजन तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची आणि दुसऱ्या दिवशी परत 2 फुलवाती लावायच्या. जी पहिल्या दिवशी आपण फुलवात लावली होती त्याची काजळी तुम्हाला एका ठिकाणी गोळा करून ठेवायची आणि जेव्हा ही 24 दिवसाची सेवा आपली पूर्ण होईल त्यानंतरच या सगळ्या फुलवातींची जी काजळी जमा करून ठेवलेली आहे मगच ती एकत्रच आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. किंवा तुम्ही शेतामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा करून तुम्ही या फुलवातींची काजळी तुम्ही विसर्जन करू शकता. पहिल्या दिवशी आपण एक फुलवात लावली, प्रज्वलित केली, परत दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 2 फुलवाती लावायच्या, परत तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती लावायच्या, तुपामधल्याच भिजवलेल्या लावायच्या. दिवशी एक फुलवात, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती, तिसऱ्या दिवशी 3 फुलवात, अशा करत चढत्या क्रमाने 12 दिवस आपल्याला 12 फुलवाती लावायच्या. 13व्या दिवशी परत 12 फुलवाती लावायच्या. 14व्या दिवशी मग 11 फुलवाती, 15व्या दिवशी मग 10 फुलवाती, असा उतरता क्रम घ्यायचा. सुरुवातीला पहिल्या दिवसापासून 12व्या दिवसपर्यंत चढत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आणि 13व्या दिवसापासून परत 12पासून सुरुवात करून त्याच क्रमाने उतरत्या क्रमाने एकपर्यंत येईपर्यंत आपण उतरत्या क्रमाने ह्या फुलवाती लावायच्या. आणि ही फुलवात जेव्हा आपण दिव्यामध्ये किंवा निरंजनामध्ये लावून प्रज्वलित करतो त्यावरती आपण मला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. ते तुम्ही मराठीमध्ये पण वाचू शकता किंवा संस्कृतमध्येही वाचू शकता. आणि एक वेळेस श्रीसूक्त वाचायचं आहे. आणि नंतर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्ण मंत्र या सेवा तुम्हाला तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर करायचे आहेत. विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नवार्णव मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. कुबेर मंत्र. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः.
असेच तुम्ही 12 दिवस चढता क्रम, परत 13व्या दिवसपासून उतरत्या क्रमाने जोपर्यंत एक फुलवात येत नाही तोपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. जर ही सेवा करत असताना जर महिलांसाठी त्यांचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस ती सेवा बंद ठेवायची आणि परत समजा तुम्हाला 5 दिवस ही तुम्ही सुरुवात ही सेवा सुरू केल्यापासून तुम्ही 5 दिवस सेवा केलात, मग परत तुम्हाला एखाद्यांना मासिक धर्म आला तर तेवढे मासिक धर्माचे 4-5 दिवस होईपर्यंत ही सेवा बंद ठेवायची आणि ज्यावेळा आपला मासिक धर्म संपेल त्या दिवसपासून पुढील म्हणजे 5 दिवस सेवा झाली, परत 6व्या दिवसपासून आपण 6 वातीपासून सुरुवात करायची, नव्याने सुरुवात करायची नाही. जिथपर्यंत आपली सेवा थांबलेली होती किंवा मासिक धर्म आल्यानंतर जेवढ्या वाती आपल्या सेवेला झालेल्या होत्या तिथपर्यंत नंतर मासिक धर्म संपला की त्याच्या पुढून आपण ही सेवा करू शकता. जर मध्येच कुठं आपल्याला गावी जाण्यासाठी अडचण आली तर आपण ही सेवा तेवढे दिवस आपण बंद ठेवून नंतर परत आल्यानंतर तिथूनच आपण चालू करू शकता, नव्याने करायची गरज नाही. आणि ही सेवा आपण स्वतःच्याच घरी करायची, तर कुठेही करायची नाही. आणि जर समजा आता पहिल्या दिवशी ही सेवा सुरू करत असताना आपण जेव्हा 4:45चा टायमिंग होईल गुरुवारी गुरुपुष्यामृत योगाचा, त्या पुढूनच आपण ही पहिल्या दिवशी सेवा करायची आहे, त्याच्या आधी नाही. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी ही सेवा तुम्हाला दिवसभरामध्ये कोणता वेळ भेटेल त्या वेळेनुसारच ठरवायची आहे, कोणत्या वेळी करायची आहे. कारण ही सेवा पूर्ण होईपर्यंत आज सकाळी केलं तर पूर्ण 24 दिवस आपल्याला त्या सकाळीच्याच वेळी करायची आहे. जर तुम्ही दुपारी केली तर दुपारीच करायची आणि रात्री केली तर रात्रीच करायची, असं एकच टाईम ठेवायचा आहे. फक्त पहिल्या दिवशी तेवढा संध्याकाळी करायचे, कारण तो गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळच्या नंतरच म्हणजे 4:45च्या नंतर सुरुवात होणार आहे. फक्त पहिल्या दिवशी हा 4:45च्या नंतर आणि दुसऱ्या दिवसपासून आपल्याला जो टाईम आपल्याला जो वेळ आपल्याला योग्य राहील आपण सेवा करण्यासाठी त्या वेळेपासूनच आपल्याला ह्या सुरुवात करायची आहे. म्हणजे एकच टाईम ठेवायचा, त्याच टायमिंगमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा चालू असेपर्यंत मांसाहार करायचा नाही, तसेच परान्न भोजनसुद्धा घ्यायचे नाही, कारण ही सेवा चालू असते वेळेस आपल्याला तनाने मनाने तसेच विचाराने सुद्धा पवित्र राहायचे आहे. असे म्हणतात की दुसऱ्याचे विचार हे अन्नाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचतात, म्हणून आपण ही सेवा चालू असेपर्यंत किंवा कोणतीही सेवा करत असताना आपण परान्न भोजन हे टाळायला पाहिजे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून यापुढील व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ.